जानेवारीमध्ये भेट देण्यासाठी ही आहेत काही प्रेक्षणीय पर्यटन स्थळ. बॅकवॉटरसाठी प्रसिद्ध असलेले ॲलपी. केरळचे बॅकवॉटर हे जगातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हे ठिकाण नैसर्गिक सौंदर्यासाठी लोकप्रिय आहे. इथे बॅकवॉटर्स, बीचेस, मंदिरे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. सोनेरी वाळवंट फिरण्यासाठी जानेवारी हा परफेक्ट महिना आहे. फक्त वाळवंटच नाही, तर येथील समृद्ध संस्कृती, जेवण, वेगवेगळ्या हवेल्या, त्यांचे आर्किटेक्चर हे नक्कीच अनुभवण्यासारखे आहे. गंगा नदीच्या किनाऱ्यावर हिमालयाच्या कुशीत वसलेले ऋषिकेश अगदी सुंदर शहर आहे. ॲडव्हेंचर्स, योगाभ्यास आणि निसर्ग सौंदर्य निहाळण्यासाठी ऋषिकेश हे उत्तम ठिकाण आहे. प्रत्यक्षात अवतरलेली स्वप्ननगरी हम्पी. युनेस्को जागतिक वारसा स्थळात समावेश असलेली इथली मंदिरे आणि स्मारके खरेच पाहण्यासारखी आहेत. प्रत्येकाने भेट द्यावे असे एक अद्भुत जगच आहे. आपल्या वॉटरफॉल आणि केव्हसाठी प्रसिद्ध असलेले ईशान्य भारतातील चेरापुंजी हे नक्कीच प्रत्यक्षात पाहण्यासारखे आहे. लोणावळा, ताडोबा, कच्छ इथेही जाऊ शकता.